मित्रांनो नमस्कार. आपल्या आयुष्यात येणाऱ्या अनेक संस्कारांपैकी एक संस्कार म्हणजे लग्न, अर्थात विवाह. विवाह हे नात्यात करू नये असं एक म्हटलं जातं. मित्रांनो, ते नात्यात का करू नये यावर आजचा हा व्हिडिओ आहे. एका निरोगी गर्भाची निवड करता यावी यासाठी आता I V एफचा वापर करण्याची रुबीची इच्छा आहे, तर तिचा नवरा म्हणजे साकीब अल्लाहवर विश्वास ठेवून आहे. काही नातेवाईकांना तर त्यांनी आता एकमेकांपासून वेगळं होऊन दुसरं लग्न करावं असं वाटतं. रुबा बीबीला इतक्या लहान वयात लग्न करण्याची इच्छाच नव्हती. पुढील शिक्षणासाठी विद्यापीठात जाण्याचा तिच्या तिचा विचार होता, पण तिनं जी सी एस ई पूर्ण करण्याच्या आधीच तिच्या आईवडिलांनी साकीब मेहमूद या पाकिस्तानात राहणाऱ्या तिच्या मावस भावाशी तिचं लग्न ठरवलं. ब्रॅडफोर्डमध्येच जन्मलेली आणि वाढलेली रुबा लग्नापूर्वी फक्त दोनदाच पाकिस्तानला गेली होती. चार वर्षांची असताना एकदा आणि बारा वर्षांची असताना दुसऱ्यांदा. ज्या माणसाशी तिचं लग्न ठरलं होतं तो तिच्या फारसा लक्षातही नव्हता आणि तिनं त्याच्या एकट्याबरोबरच असा कधी वेळसुद्धा घालवला नव्हता. तो सत्तावीस वर्षाचा होता आणि ड्रायव्हर म्हणून काम करीत होता, तर ती सतरा वर्षाची होती. अवघ्या सतराव्या वर्षीच रुबाचं लग्न झालं. पाकिस्तानात तीन महिने राहिल्यानंतर रुबा गर्भवती राहिली. मित्रांनो, दुःख केवढं आभाळा एवढं तिच्या पुढे वाढलं होतं हे पहा ह्या एका वाक्यातून. तीन मुलांचा मृत्यू आणि सहा गर्भपातांचे दुःख आपण कसं काय सोसू शकलो याची आपल्याला कल्पनाच नसल्याचं रुबा सांगते. यापैकी शेवटचा गर्भपात तर इनाराच्या मृत्यूनंतर अवघ्या काही आठवड्यातच झाला होता. दोन हजार तेरामध्ये संशोधकांनी भावंडांमधील लग्नाबाबतचे निष्कर्ष लॅन्सेटमध्ये प्रकाशित केले. बॉर्न इन ब्रोडफर्ड ब्रॅडफोर्डमधील त्रेसष्ट टक्के पाकिस्तानी मातांनी आपल्या भावंडाशीच लग्न केल्याचं आढळून आलं. जन्मजात विसंगतीसह जन्माला येणाऱ्या मुलाचा धोका दुप्पट असल्याचा अनुभव त्यांना आला. बऱ्याचदा हृदय किंवा मज्जासंस्थेच्या समस्या, बाळ जन्मण्याचा धो बन जन्मण्याचा धोका हा अजूनही कमी आहे. तरी सामान्य पाकिस्तानी लोकसंख्येत तीन टक्के आढळून येणारा धोका रक्ताच्या नात्यात विवाह करणाऱ्यांमध्ये वाढून सहा टक्के एवढा झालेला दिसतो.
मित्रांनो, लग्न हे कधीच नात्यामध्ये करू नये, कारण आपण माणूस आहोत आणि आपल्यातली आपली संस्कृती जी आहे ती या गोष्टीला विरोध करते. लग्न हा प्रत्येक आयुष्यात व्यक्तीच्या आयुष्यातील एक आनंदाचा सोहळा होतो. कुणी प्रेमविवाह करतं तर कुणी घरच्यांच्या पसंतीनं आपल्या आपला जोडीदार निवडतो. मात्र अशा प्रकारे ठरवून लग्न करण्याच्या प्रकरणात बऱ्याचदा जवळच्या नातेवाईकांमध्ये लग्नासाठी स्थळं शोधली जातात. म्हणजे आपली मुलगी ओळखीच्या जवळच्या घरी जावी किंवा आपल्या घरात ओळखीच्या जवळची मुलगी यावी अशी अनेकांची इच्छा असते. यामुळे बऱ्याचदा जवळच्या नातेवाईकांसोबत लग्न केले जाते. मात्र लग्नाची ही पद्धत येणाऱ्या पिढीसाठी घातक ठरू शकते, हे तुम्हाला माहिती आहे का? होय, तुम्ही जे ऐकताय ते अगदी खरं आहे. नात्यातल्या नात्यात लग्न केल्यामुळे भावी पिढीच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. लग्न हा प्रत्येक आयुष्याच्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातील आनंदाचा सोहळा असतो. कुणी प्रेमविवाह करतं तर कुणी घरच्यांच्या पसंतीनं जोडीदार निवडतं. पण मित्रांनो, नात्यात लग्न करण्याचे अनेक दुष्परिणाम आहेत. आपली संस्कृती तर नात्यात लग्न करण्याला मान्यताच देत नाही. पण संस्कृती संस्कृती असं आपण संस्कृती संस्कृतीवर आता टीका होऊ लागली की आपण संस्कृती जो का जोपायची जोपासायची किंवा इतर वेगवेगळ्या पद्धतीने टीका होते. पण तरीसुद्धा त्याला आपण जे मी आता नात्या नात्यात लग्न करू नये असं जे म्हटलं त्याच्यामागे शास्त्रीय कारणंसुद्धा आहेत. आणि आपली संस्कृती याच्या संस्कृतीमध्ये सुदैवानं अंधश्रद्धा कमी आहेत आणि शास्त्रीय बेस आपल्या संस्कृतीला जास्त आहे. मित्रांनो, नात्यात लग्न करण्यामुळे भावी पिढीच्या आरोग्यावर खूप मोठा वाईट परिणाम होतो. अनेक अनुवंशिक आजार पुढच्या पिढीपर्यंत पोहोचू शकतात. त्यामुळे मुलांना अनुवंशिक आजाराचा सामना करावा लागू नये यासाठी नात्यात लग्न न करण्याचा सल्ला अनेक डॉक्टर देतात. ग्रँड गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचे प्राध्यापक आणि सर जे जे हॉस्पिटलमध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर अशोक आनंद यांनी या संदर्भात सांगितलं आहे की एका पिढीतून दुसऱ्या पिढीत अनेक आजार येण्याची भीती हे नात्यात लग्न करण्यामुळे असते. त्यामुळे बऱ्याचदा मुलांच्या बुद्ध्यांकावरही परिणाम होतो आणि बुद्ध्यांक इतर मुलांच्या तुलनेत कमी राहण्याचा धोका असतो. मुलं गतिमंद होऊ शकतात. शिवाय बाळाला thalassemia, सिकल सेल, ॲनिमिया किंवा इतर अनेक आजार होण्याची शक्यता आहे.
या thalassemia किंवा या thalassemia आजारामध्ये नेमकं काय असतं, तर यामध्ये लहान मुलांच्या शरीरातील लाल पेशींची निर्मिती योग्य पद्धतीने होत नाही. या पेशींचे आयुष्य देखील कमी असते. हा एक प्रकारचा रक्तविकार आहे, ज्यामध्ये शरीरात रक्त निर्माण कर होण्याच्या प्रक्रियेत अडथळा येतो. अशावेळी रुग्णांच्या शरीरात लाल रक्तपेशींची संख्या कमी होते आणि त्याचा परिणाम रक्तातील हिमोग्लोबिनवर होतो. मनुष्य जीवनातील सोळा संस्कारांपैकी लग्न हा एक महत्त्वपूर्ण संस्कार आहे. सुखी वैवाहिक जीवनासाठी चांगला जोडीदार मिळणं आवश्यक आहे. लग्नासाठी अशा मुलीची निवड करावी जी पतीची आणि कुटुंबाची प्रेमपूर्वक काळजी घेणारी असेल. विष्णू पुराणामध्ये स्त्रियांशी संबंधित विविध गोष्टी सांगण्यात आल्या. या पुराणामध्ये कोणत्या चार प्रकारच्या मुलींशी लग्न करू नये याविषयी सुद्धा सांगितलंय. या चार प्रकारच्या मुली कोणत्या आहेत तर ते पाहू. आई किंवा वडिलांच्या नात्यातील कोणत्याही व्यक्तीने आई किंवा वडिलांच्या नात्यातील मुलीशी लग्न करू नये. शास्त्रामध्ये नात्यात किंवा एकाच गोत्रात लग्न करणे वर्ज्य सांगण्यात आले. यामुळे जेनेटिक आजार होण्याची शक्यता राहते. ज्या मुलीच्या आईच्या नात्यातील पाच पिढीपर्यंत आणि वडिलांच्या नात्यातील सात पिढीपर्यंत नातं जुळलेलं असेल अशा मुलीशी लग्न करू नये. स्त्रीने दुष्ट पुरुषांशी जवळीकता वाढवू नये. असे केल्यास ती केव्हाही एखाद्या संकटात सापडू शकते. दुष्ट पुरुष त्या स्त्रीला स्वतःच्या स्वार्थासाठी उपभोगू शकतो. अशा पुरुषाच्या संगतीमध्ये राहिल्याने स्त्रीचा स्वभावही तसाच होतो. त्यामुळे तिच्या चारित्र्याला दोष लागू शकतो. यामुळे अशा मुलीसोबत लग्न करू नये. असे म्हणतात की वाणीमध्ये देवी सरस्वतीचा निवास असतो. जी मुलगी मधुर वाणी बोलणारी असते तिच्यावर देवी सरस्वती सदैव प्रसन्न राहते. वाईट किंवा कटू शब्द बोलणाऱ्या मुलीचा स्वभाव तिच्या भाषेप्रमाणेच वाईट असतो. अशा मुलीमुळे घरात कलह निर्माण होतो. त्यामुळे अशा मुलीसोबत लग्न करू नये. उशिरापर्यंत झोपणारी उशिरापर्यंत झोपणारी स्त्री ही कुटुंबाची जबाबदारी पूर्ण करू शकत नाही. उशिरापर्यंत झोपणे हे आळसाचं एक मुख्य कारण आहे. आळशी स्त्री घरात स्वच्छता ठेवू शकत नाही. घरामध्ये लक्ष्मीची कृपा कायम राहण्यासाठी साफसफाई करणे आवश्यक असते. घरामध्ये धूळ कचरा असल्यास गरिबी वाढते. सकाळी उशिरापर्यंत झोपल्याने आजार बळावण्याची शक्यता वाढते. त्यामुळे अशा स्त्रीशी लग्न करू नये असं आपलं अशी आपली संस्कृती सांगते. मित्रांनो, आपल्या संस्कृतीमध्ये काही गोष्टी काही गोष्टी म्हणतो मी आणि त्या खूप नगण्य संख्येनं आहेत. या गोष्टी जर सोडल्या तर आपली संस्कृती खरंच खूप थ्रो थोर आहे आणि जी ज्यावेळी विज्ञानानं ज्या गोष्टी सांगितल्या नव्हत्या त्या गोष्टी आपल्या संस्कृतीने कित्येक वर्ष, म्हणजे अगदी शेकडो हजारो वर्ष म्हटला तर चालेल, इतकी वर्ष अगोदरपणे अगोदर सांगितलेलं आहे. उदाहरणार्थ बघा ना, नातेसंबंधात लग्न करू नये, रक्ताच्या नात्यामध्ये लग्न करू नये, हे केवढं मोठं कधी अगोदर शोध लागला आहे. कारण आपण माणसं आहोत आणि माणसानं प्रत्येक नात्याचं एक वेगळं, प्रत्येक नात्याला एक आयुष्यात वेगळं स्थान दिलेलं आहे. प्रत्येक नात्यात भलेही प्रेम दिलेलं आहे, पण प्रेमाची व्याख्या ही प्रत्येक नात्यागणिक बदलत असते. एकदा एकानं असा एक प्रश्न विचारला होता की तुम्हाला तुमचं प्रेम जास्त कोणावर, आईवर आहे की पत्नीवर की बहिणीवर? त्यांना मी असं उत्तर दिलं होतं की ना, प्रेम तर तिन्ही नात्यांवर आहे, कोणावर जास्त किंवा कोणावर कमी असं काहीच नाही, तिन्ही नात्यांवर तेवढंच प्रेम आहे. कारण त्या तिन्ही नात्यांच्या प्रेमांची व्याख्या ही वेगवेगळी आहे. पत्नीचं प्रेम आई देऊ शकत नाही, आईचं प्रेम पत्नी देऊ शकत नाही आणि बहिणीचं प्रेमसुद्धा आई देऊ शकत नाही किंवा पत्नी देऊ शकत नाही. त्यामुळे हे तिन्ही नाती जी आहेत ती स्त्रीशी जोडली गेलेली जरी असली तर त्या प्रत्येक नात्यामध्ये नात्यातला भाव वेगळा आहे, नात्यातला प्रेमाची व्याख्या वेगळी आहे आणि नात्यात प्रत्येक नात्याचा आपल्या आयुष्यातील रोल हा वेगळा आहे. मित्रांनो, त्यामुळे नाती भलेही सांभाळा, नात्यात प्रेमसुद्धा करा, पण विवाह करू नका. कारण पुढची पिढी ही आपल्याला निरोगी ठेवायची आहे आणि आपल्या नात्यातल्या नात्यात लग्न करणं, सोयरीक करणं यामुळे तुम्ही केवळ एकाच पिढीची नाही तर येणाऱ्या कित्येक पिढ्यांची वाताहात करता आहात. त्यामुळे आपली संस्कृती जपण्यापेक्षा विज्ञान जपा, आपल्या आयुष्यात विज्ञान जपा आणि तुमच्या सुयोग्य जोडीदाराशी लग्न करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.